जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो, बऱ्याचशा प्रतीक्षेनंतर आज मी पुन्हा भूमी अभिलेखमध्ये आहे, कारण इथले महत्त्वाचे असणारे ओझा सर सुट्टीवर असल्याकारणाने इथली कामं अडकलेली होती. परंतु आज बऱ्याचशा परीक्षेनंतर पुन्हा भूमी अभिलेखला आहे. आता इथलं काम आटपून तहसीलमध्ये जे काही आपल्या बांधवांची कामं अडकलेली आहेत, खोळंबलेली आहेत, त्यासाठी मी जात आहे. आणि इतक्या दिवसामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की तेहतीस चौतीसला जे काही नोंदी आलेल्या आहेत काही बांधवांच्या, त्यांच्या भविष्यामध्ये जे काही लिंक जुळण्याचे जे प्रॉब्लेम आहेत, लिंक कोणती, तर एक्झाम्पल जर बोलायचं झालं तर माझ्या फॉर एक्झाम्पल माझ्या जे खापर पंजोबा आहेत त्यांचं नाव आहे अप्पाराव पाटील आणि नोंद आलेली अप्पाराव पाटलाची, पण मधले जे लिंक आहेत, समजा अप्पाराव पाटलाचा मुलगा पूर्वाजी पाटील आणि त्यांचा मुलगा पिराजी पाटील, तर मधी असणारी काही जणांची जी मधली लिंक आहे पूर्वाजी पाटील, खापर पंजोबा वगैरे पंजोबा, ह्या लिंक मिसिंग आहेत. तर अशा वेळेस काही अडचणी येत आहेत, तर त्या संदर्भात आम्ही उद्या तर जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आम्ही जातच आहोत. आपली मराठा कुणबी नोंद सहाय्यक समिती, त्याच्यामध्ये ज्ञानोबा कदम सर, मी, अनेक जण आहेत आणि हे प्रश्न तिथं मांडले जाणार आहेत. मग हैदराबाद गॅजेटच्या जी आरनुसार ज्या काही आपल्या बांधवांना अडचणी येतात ते पण प्रश्न पाटलांसमोर उद्या उ उपस्थित केले जाणार आहेत. आणि जी आरनुसार सर्टिफिकेट मिळायला वंशावळ समिती जी आहे माननीय तहसीलदार साहेब यांच्या अखत्यारीत, ही वंशावळ समिती जी वंशावळी जुळवा म्हणून सांगते, कारण गरज हे बघा की जी आरनुसार आपल्या समोरचे बांधव प्रतिज्ञापत्र देत आहेत, तर मग आम्हाला डायरेक्ट आमच्या नोंदी नाही आल्या म्हणून तर जी आर काढला ना, ज्या माणसांना, ज्या लोकांना ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत. मग आता सदरील समोरील व्यक्ती सम आडनावाचा जर आम्हाला प्रतिज्ञापत्र देत असेल आणि तो शपथपूर्वक सांगत असेल ह्या माझ्या भावकीतील कुळातील आहे, कारण जी आरमध्ये तसा उल्लेख आहे की भावकीतील कुळातील रक्तसंबंधातील, तर मग अडचण येऊ नये हाच प्रॉब्लेम घेऊन ही प्र हाय हीच समस्या आम्ही विखे पाटलांच्या पण कानावर घातलेली आहे आणि हीच समस्या घेऊन आम्ही जरांगे पाटलाकडे जाणार आहोत. तसेच काही काही बांधवांचे एकोणीसशे एक्कावन्न ची जनगणना नाही आहे, उपलब्ध नाही असं सांगतात, काही ठिकाणी जीर्ण आहे असं सांगतात आणि मग मराठा असण्याचा जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये नाही, तर मग आता तो आपल्याला बांधवांना सापडत तेहतीस चौतीसमध्ये आणि परत काही काही गावांचं तेहतीस चौतीसचं पण रेकॉर्ड नाही आहेत म्हणतात, म्हणजे मग मराठा असल्याचा पुरावा आम्ही द्यायचा कुठून? मग हाच पुरावा आम्ही भविष्यामध्ये तो टी सी आणि निर्गम उतार्यावर ग्राह्य धरावा या माध्यमातून.